लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना. इथून पुढे सरकारी योजनांचा लाभ हवा असेल तर काढावं लागणार हे कार्ड. कार्डासाठी ऑनलाईन नोंदणी सुरू. नेमकं कोणतं कार्ड आहे हे, या कार्डासाठी कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, कार्ड नसेल तर खरंच योजनांचा लाभ मिळणार नाही का, ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या आणि फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भात देखील महत्त्वाची अपडेट आहे. 8वा हप्ता महिलांना कधी मिळणार या संदर्भात ऑफिशियल माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, एक मिनिटही एक सेकंदही स्किप करायचा नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया ही महत्त्वाची अपडेट. नेमकं कोणतं आहे कार्ड, काय करावं लागणार आहे, आपण सगळी सविस्तर माहिती जाणून घेऊया. पहा, ladki bahin yojana आत्तापर्यंत किती हप्ते आले? 7 हप्ते आले महिलांना. बऱ्याच अशाही महिला असतील ज्यांना आता 7 हप्ते न येता 6 हप्ते आले असतील, पण काळजी करू नका, 7वा हप्ता तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होईल. जरी या जानेवारी महिन्यामध्ये जमा झाला नाही तरी फेब्रुवारीमध्ये हा जमा होणार 100%, कारण मार्चमध्ये नवीन वाढीव 2100 रुपये महिलांना सरकार देणार आहे आणि त्या अगोदर जो हप्ता आहे फेब्रुवारीचा तो महिलांना मिळणार आहे. 8वा हप्ता देखील मिळणार आहे. 8व्या हप्त्यासंदर्भात देखील महत्त्वाची अपडेट आहे, माहिती आहे. सुरुवात करू, पाहू सगळी ही माहिती. पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी सूचना, महत्त्वाची सूचना. अनेक महिलांना माहीतच नाही जानेवारीचा हप्ता त्यांना मिळाला आहे की नाही. पैसे तर आले आहेत पण त्यांना माहीतच नाहीत पैसे आले आहेत की नाही. त्यांनी काय करायचं आहे, सर्वात अगोदर अकाउंट चेक करायचं आहे, कारण अकाउंटला तुमच्या पैसे आलेले असतील. कारण बऱ्याच वेळा मेसेज येत नाही परंतु पैसे जमा झालेले असतात. लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील तुम्हाला मिळाले असतील, चेक करा अकाउंटला, सर्व बहिणींना पैसे सरकारने पाठवलेले आहेत. आता पहा, सरकारी योजनांसंदर्भात एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. शिंदे सरकार, सॉरी, फडणवीस सरकार यांचा महत्त्वाचा निर्णय, महायुती सरकारचा सगळ्यात मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठीचा निर्णय, लाडक्या बहिणींसाठीचा निर्णय. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत या महिलांसाठी देखील महत्त्वाची सूचना आहे. महत्त्वाचा निर्णय महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी घेतलेला आहे. आता पहा, अगोदर योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार नाही, योजनांच्या लाभासाठी कोणतं कार्ड काढायचं आहे, नेमकं काय आहे हे आपण अगोदर पाहूया. पहा, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये आता शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यामध्ये बहिणींचा समावेश देखील आहे. पहा, सर्व शेतकरी बंधू भगिनींसाठी या ठिकाणी जाहीर सूचना सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. सूचना काय आहे? सर्व सातबारा धारक शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की आता ज्या लाडक्या बहिणींच्या नावाने सातबारा आहे अशा लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना. अशा सर्व लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना सूचित करण्यात येते की या ठिकाणी पहा, ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आपला सातबारा आधारला लिंक करावायचा आहे, जेणेकरून तुम्हाला एक फार्मर ID मिळेल. आता फार्मर ID काय आहे, तर फार्मर IDचा उपयोग काय आहे, फार्मर RDचा उपयोग काय आहे हे आपण पाहूया. तर एक फार्मर ID तुम्हाला मिळणार आहे आणि या फार्मर IDच्या माध्यमातून इथून पुढे सरकारी सर्व योजनांचा तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. जर आता हे फार्मर ID नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही का? तर स्पष्ट सरकारनं सांगितलेलं आहे की पहा, भविष्यातील सर्व योजनांचा लाभ तुम्हाला योजनेद्वारे मिळण्यासाठी जर आपला फार्मर ID बनवला नाही तर आपल्याला पीक विमा, पीक कर्ज, PM किसान व विविध अनुदान यांचा लाभ मिळणार नाही. स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे की पीक विमा, पीक कर्ज, PM किसान, PM किसानचा 19वा हप्ता देखील आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. पण हा जर फार्मर ID तुमच्याकडं नसेल तर तुम्हाला मिळणार नाही. पहा, त्याचबरोबर विविध अनुदान जे आहेत ते देखील मिळणार नाही, सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही यावरून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे हे जे फार्मर ID आहे ते काढणं गरजेचंच आहे. फार्मर ID card तुम्हाला आता काढावं लागणार आहे. यासाठी आपल्या जवळच्या संगणक परिचालकमध्ये या ठिकाणी पहा, परिचालकाकडे जायचं आहे तुम्हाला आणि म्हणजेच कुठं जायचं आहे तर CSC सेंटरमध्ये जायचं आहे. CSC centre कार्यालयात जाऊन तुम्हाला तुमचा सातबारा आधारला लिंक करून घ्यायचा आहे. आधारला लिंक करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी फार्मर ID बनवून घ्यायचा आहे. फार्मर ID बनवण्यासाठी CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी सातबारा लिंक करून फार्मर ID बनवून घेतल्यानंतर बनवून घेण्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत तर त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आधार कार्ड, मोबाईल क्रमांक हा आधार कार्डशी लिंक असावा. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे सरकारी योजनांचा कोणत्याही योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमचा आधार क्रमांक जो आहे तो मोबाईलला लिंक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असावं. पुढचं डॉक्युमेंट पहा, सातबारा नमुना 8अ इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत फार्मर ID card बनवून घेण्यासाठी. आणि सर्व शेतकरी बंधू भगिनींना सूचित करण्यात आलेलं आहे सरकारच्या माध्यमातून, हे कार्ड जर तुमच्याकडं नसेल तर तुम्हाला पैसे इथून पुढं मिळणार नाहीत. लक्षात घ्या, महत्त्वाचं कार्ड आहे हे. त्यामुळे तुमच्या नावाने सातबारा असेल तर नक्कीच या ठिकाणी पहा, ही महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी आहे. तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील महत्त्वपूर्ण माहिती आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा जो 8वा हप्ता आहे, 8वा हप्ता महिलांना मिळणार आहे. किती रुपये मिळणार हा तुमचा प्रश्न. तर 2100 रुपये मिळणार का? तर पहा माझ्या माता भगिनींनो, महिलांनो, बहिणींनो, ताईंनो, पहा जो 2100 रुपये हप्ता आहे तो आपल्याला कधी मिळणार आहे? तो मार्च महिन्यानंतर मिळणार आहे. एप्रिलमध्ये हे पैसे स्टार्ट होतील. मग आता जानेवारीचा हप्ता आला, फेब्रुवारीचा हप्ता किती मिळणार? 1500 मिळणार. त्याचबरोबर मार्चमध्ये देखील आपल्याला 1500च मिळू शकतात, कारण मार्चमध्ये अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये 2100 रुपयाची तरतूद होणार आहे आणि त्यानंतरच मग हे वाढीव 2100 रुपये महिलांना मिळणार आहेत. त्याच कारणामुळे त्या ठिकाणी पहा, अगोदर फेब्रुवारीचा हप्ता आपल्याला किती मिळणार? 1500 आणि मार्चचा देखील 1500 मिळणार. आता ज्यांना ज्यांना जानेवारीचे पैसे आले नाहीत त्यांनी अगोदर अकाउंट चेक करा. मला वैयक्तिक मेसेज आला नाही पण पैसे आले आहेत. तसंच तुम्हाला देखील होऊ शकतं मेसेज आला नसेल पण पैसे आले असतील. अकाउंट चेक करा आणि अकाउंटला जरी पैसे आले नसतील तर काळजी करू नका. तुम्हाला पहा फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये ॲड होऊन 3000 एकत्र मिळतील. आता फेब्रुवारीचा हप्ता 1500 कधी मिळणार? तर हप्ता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मिळणार. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. ladki bahin yojana आणि सरकारी योजनांची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओला लाईक करायचं देखील विसरायचं नाही. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये करून सांगा. धन्यवाद.